घरात बसून आलता कंटाळा, गाडी काढली न गेलो जंगलात जांभळा पाडायला. यांनी दगड मारली, याच्यात नाही काय झाला. याला बोललो, तुला नाही काय नेम बीम, तू कॅमेरा धर, मी दगड मारतो. मी दगड मारली तर मात पण नाही काय झाला, काय नाही भेटला, गप घरी गेलो. मग गेलो तिघा पार्टीचा सामान आणायला. मधला फोन हो बघा तो बिझीच असतो. इथं दिली चिकनची ऑर्डर, नाही इथं दिली बिर्याणीची ऑर्डर. मग गेलो पेट्रोल टाकायला. मागचा मोठा सिंगर आहे, टाकला इथं पेट्रोल. मग गेलो गावाच्या दुकानात. इथं 100 रुपयाच्या वरती काय पण घेतला, एक लॉलीपॉप फ्री आहे. चिकन विकनच्या मसाल्याची पाकिटा घेतली, दोन लॉलीपॉप फ्री भेटलं. मग इकडं आलो पाणीपुरीवाल्या, मग घेतला चिकन. यांनी सोयले बेकार गेलती, प्रत्येक पोराला एक एक बाटली. त्याच्यात नाही पोट भरला म्हणून या दोन बाटल्या घेतल्या. ही पोराला बिझी दिसतात, काय माहित काय चालू आहे त्यांचा. ह्यो जी वॅगनवाला बघा तेव्हा फिरतोच. यांची पेट्रोलची खाणे ना. ह्यो चिकन साफ करतोय, नवीन धंदा टाकायचे ना. ह्यो पोरींचा लाडका भागीतांची आणबान शान प्रदीप दादा भागीत. पोरा कामा करत्यात ना, ह्यो शेट सारखा बसलाय. ही पोराला चॅप्टर आहेत, काय तरी चालू आहे यांचा आतल्यात. ह्यो पकोडं तलतोय ना, एक एक खातोय. बसलो एकदाशी जेवाला. घरी सांगितल्यावर नाही अशी कामा करणार. बिचाराला आधी पुसतोय ना, हे फेऱ्या मारतात. सुखातला आधी पण पुसून देत नाही त्याला. ह्यो दुबईच्या तिकिटा वाटतोय, मला दिलीच नाही, विमानच बंद करतो. ह्यो बोलतोय मला क्रिकेट खेळायचे, पण बॉलच नाही इथं.